Rajmantra न्यूजमध्ये आप सर्वांचं स्वागत. आपण आज सध्या आहोत करकट्टा ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर. करकट्टा ग्रामपंचायतची ग्रामसभा एकोणतीस जानेवारी रोजी घेण्यात आली. मात्र या ग्रामसभेचा अम, कसलाही अ, कानोसा गावकऱ्याला न देता सरपंच व ग्रामसेवकांनी एक मॅनेज करून ग्रामसभा एक बंद खोलीमध्ये आणि मर्जीतल्या लोकांनाच बोलून ग्रामसभा घेतली. मात्र गावातल्या विकासाबाबत काय ठराव झाले काय नाही ही गावातल्या लोकांना अद्यापही माहीत नाही. त्यामुळे गावातल्या लोकांची अशी तक्रार आहे की ग्रामसभा न घेता ती ग- ग्रामसभा न घेता बैठक बैठकीच्या स्वरूपामध्ये ग्रामसभा घेतली आणि परत एकदा पुन्हा ती ग्रामसभा रद्द करून नव्याने ग्रामसभा घ्यावी अशी गावकऱ्याची मागणी आहे. आपण गावकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. काय झालं ग्रामसभेमध्ये, काय ठराव झाले?
ग्रामसभेमध्ये जे पाठीमागील खर्चाचा इतिवृत्त वाचून दावला पाहिजे, तो वाचून दावला जात नाही. व पुढे काय काम करायचे, काय एस्टिमेट आहे त्याचे, काय नियोजन करायचे हे ठरवलं जात नाही. यांच्या हे ठरवतात आणि नियोजन करतात आणि लोकांना वाचून धावतात. परत मागे काय काय ठराव झाले लिहून घेतले, मानले, हे विषय जर प्रोसिडिंगवरचा मागितला गेला तर परत देऊ, आता प्रोसिडिंग कंप्लीट नाही, नंतर लिहून दिली जाऊ असं म्हणतात.
नाही, ग्रामसभेला गावातल्या लोकांना दौंडी देऊन ग्रामसभेला बोलवलं होतं का?
दौंडी दिलेली मला तर वैयक्तिक माहीत नव्हती, पण मला माहीत झाल्यानंतर मी आलतो.
काय कुणालाच माहिती नाही.
गावातील लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही.
तुमचं नाव काय?
लंके सूरज.
काय ग्रामसभेची दौंडी दिली होती?
नव्हती दिली कुणाला, गावालाच कुणालाच माहित नाही.
आता आप- तुमची आता काय मागणी आहे? आता ग्रामसभा दौंडी दिली नाही, ग्रामसभा गपचूप घेण्यात आली, आता तुमची काय मागणी आहे?
ग्रामसभा.
अ, नमस्कार, मी किरण रमेश बेनके. अ, ग्रामसभेची तारीख आणि दौंडी सर्वप्रथम हा विषय असतो. हा विषय कोणालाच माहीत नव्हता. तारीख सुद्धा डिक्लेअर केलेली माहीत नव्हती आम्हाला. नंतर त- ग्रामसभा फक्त सहा सदस्य, ग्रामसभा ही गावातील लोकांसाठी असते, फक्त सहा सदस्यांनी ग्रामसभा ही ग्रामसभेचं दार लावून घेण्यात आलेली आहे ग्रामसभा. आणि अ, गावातील अ, सरपंच ग्रामसभेला उपस्थित नव्हते, हा मेन पॉईंट आहे. अ, गावातील गावातील कारभार हा सरपंच अ, बघत नसून दुसरेच हाकत आहेत. सरपंचाच्या खुर्चीवर बसून हे गावातील कारभार दुसरेच हाकत आहेत. महिला सरपंच आहे, पण तिथे अ, ते सरपंच उपस उपस्थित नव्हते.
नाही, मग आता तुम्ही आता तक्रार कुणाकडे करणार आहोत?
बी डी ओ साहेबाकडे आम्ही ही तक्रार अ, करणार आहोत. लवकरात लवकर ग्रामसभा लवकर अ, वापस अ, घेण्यात यावी, रिटर्न घेण्यात यावी म्हणून.
ग्रामसभा हां,
कारण की आम्हाला त्या ग्रामसभेची माहिती सुद्धा नव्हती.
विषय मांडायचा
विषय काय मांडायचे आहेत आम्हाला, अ, चार पाच विषय आहेत आहेत आमचे. मग अ, ते त्यांनी ग्रामसभा वापस अ, घ्यावी आणि आम्हाला त्याच्यात विषय मांडायचे आहेत. त्याच्यासाठी त्यांनी आमची विनंती आहे सरपंच साहेबाला की तुम्ही ग्रामसभा वापस घ्यावी रिटर्न.
या आपल्या मागच्या वेळी एक ग्रा म्हणजे ह्याचा विषय समाज मंदिराचा एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता. स्मशानभूमी समाज मंदिराचा एक विषय होता. काय त्याबाबत काय मत आहे आपलं?
तो तर विषय कुणीच काढला नाही. अ, आम्ही वारंवार स्मशानभूमीसाठी आणि समाज मंदिरासाठी आम्ही लेटर देत आहोत, पोच पावती घेत आहोत सरपंचाकड. कोणीही लक्ष देत नसून दुर्लक्ष करीत आहेत. महत्वाचे महत्वाचे विषय सोडून ज्या विषयाला काही कामाचा विषय नसून त्याच विषयाला धरून बसतात आणि मोजके जवळले माणसं घेऊन ग्रामसभा घेतात, ही हाताळतात कारभार ग्राम ग्राम
महत्वाचे विषय सोडून देतात. बाहेर जाऊन घेतात.
यापुढे आता तुमची भूमिका काय असणार आहे गावकऱ्यांची?
आमची भूमिका की बाबा ग- गावच्या प्रश्नाचे प्रश्न अं, मांडून की जे प्रश्न गावच्या गरजेचे आहेत ते ग्रामसभेत मांडावे ही. आणि ग्रामसभा अं, तारीख आधी गावातल्या अं, गावातले चौकात घेत होते आपले वडाखाली, तर ग- चौकात न घेता ग्रामसभेत अं, दार लावून घेतलेली आहे.
लोकांना विश्वासात घेऊन
ह्याच्यासाठी आम्ही त्या ग्राम ग्रामपंचायतचा निषेध करतात.
ग्रामसभा
हे होते गावकरी. आणि ग्रामसभा अति महत्त्वाची की शासनानं बंधन करून दिलं किंवा शासनानं बंधन असं केलं की गावात किमान पाच व पाच ग्रामसभा वर्षातल्या झाल्या पाहिजेत आणि पाचही ग्रामसभेला गावातले नागरिकांनी येऊन गावातल्या विकासाचं विजन तयार केलं पाहिजे.
ईश्वर बोलतो.
ही शासनाचा उद्देश असल्यामुळे या ग्रामसभेचे नियोजन केले असते. काय काय म्हणतात,
बोल
नाही नाही बोलतो परत बोल बोलतो परत.
बोल बोल
बोल
माहित नव्हतं
काय ग्रामसभेचा काय विषय आहे?
ग्रामसभा ही कधी आहे ही माहीतच नव्हतं. ग्रामसभा कधी झाली ही सुद्धा माहीत नाही आणि ग्रामसभेत काय काय विषय झाले किंवा काय विषयावर चर्चा झाली ही काहीच माहीत नाही. ग्रामसभेला एक सात आठ लोक होते, त्यांनी ग्रामसभा घेतली आणि बाहेर चौकात रजिस्टर आणून समजायच्या सह्या घेतल्या असतील, ही काय मला माहीत नाही. पण ग्रामसभा ही आमच्या अनुपस्थित एवढे जी उभा आहेत अनुपस्थित ग्रामसभा अशी झाली.
वीस ते पंचवीस लोक
आता पुढलं काय? आता ग्रामसभा
ग्रामसभा ही झालेली रद्द करून ग्रामसभा नव्यानं घेण्यात यावी आणि जनतेचे प्रश्न जे आहेत मांडण्यात यावे आणि
हा
ती सोडवण्यात यावी.
त्यांच्या प्रश्नाचे त्यांनी ही करावं.
मग आता ह्याची तक्रार तुम्ही कोणाकडे करणार आता?
आम्ही याची तक्रार बी डी ओकडे आम्ही एक अर्जाद्वारे करणार आहोत.
काय आपलं म्हणणं काय ग्रामसभेविषयी?
ग्रामसभा जी झालेली आहे ती झालीच नाही मुळात. एक दहा पाच लोक त्यांच्या फेवरमधले घेऊन बसले मध्ये. त्या ग्रामसभेला अध्यक्ष कोण असेल, मेन सरपंच, ते तर उपस्थित नव्हतेच.
सरपंचाच्या पुढे.
दुसरेच बसतात.
दुसराच माणूस बसलेला होता व्यक्ती कोण तो. आणि आम्ही प्रश्न मांडायला गेलो आतमध्ये की आमची मागणी बी करत नाहीत, धमकी देते, तुला बघतो, तुला हे करतो.
धमकी देतात. राजभाऊ बिर्लेला तर धमक्या चार वेळेस दिल्या.
ग्रामसभेच्या दुसऱ्याच दिवशी राजा बिर्ले म्हणून आमचे गावकरी आहेत, त्यांच्या अंगावर तू ग्रामसभेत का आला, तुझे प्रश्न का मांडलेस, तुला बघतो, तुझी काय अवकात आहे, अशी धमकी दिली. तर एक वीस पंचवीस माणसात अंगावर गेले त्यांच्या, तुला बघतो, तुझी अवकात काय आहे, त्याच्या अशा गोष्टी घडतात.
तुला बघून घेतो.
त्याच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतमध्ये जातच नव्हतो.
मग आम्ही तुम्ही तक्रार वगैरे दिली का धमकी दिल्याची काही?
नाही दिली तक्रार. तक्रार दिली की ती काय ते त्यांच्याच फेवरमध्ये आहेत सगळ्या गोष्टी.
हां हां.
तुला बघतो, तुला दाखवतो, तुझं काहीच नाही, तुझी अवकात नाही, अशा गोष्टी घडतात. त्याच्यामुळे कोणी उठावच करू शकत नाही.
आता एकंदरीत गावकऱ्याची मागणी अशी आहे की की ती ग- ग्रामसभा रद्द करून नव्याने ग्रामसभा घ्यावी.
बोलवलेस.
Rajmantra news, Latur.